लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. नुकताच विधान परिषदेवर निवड झालेले नवनिर्वाचित आमदार अमितजी गोरखे आज आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूरला आलेले आहेत. विठुरायाच्या दर्शनानंतर त्यांनी इथं जे प्रस्तावित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं जे स्मारक आहे त्या स्मारकालाही भेट दिलेली आहे. खरं तर या संदर्भात अमितजींनी पोटनिवडणुकीच्या वेळेसच पंढरपूरच्या बांधवांना वचन दिलं होतं की हे स्मारक लवकर मार्गी लागेल. या संदर्भात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आमदार साहेब, आता तुम्ही स्मारकाला भेट दिलेली आहे, पंढरपूरला आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा आलेला आहात. काय नेमकी परिस्थिती आहे, हे स्मारकाचं काम कधीपर्यंत पूर्णपणे मार्गी लागेल?
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या समाजाची अस्मिता आहे आणि मी विधान परिषदेचा आमदार झाल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपुरामध्ये आलो आणि हा अनेक दिवसापासूनचा प्रश्न आहे. मागेही मी अण्णाभाऊ साठे महामंडळाचा अध्यक्ष असताना या विषयाशी माझी चर्चा झाली होती. त्यामुळे या विषयामध्ये मी वैयक्तिक पाठपुरावा घेईल, आमचे या भागातील स्थानिक आमदार यांच्याशी चर्चा करेल आणि या स्मारकाला, हे स्मारक चांगल्या पद्धतीनं व्हावं, स्मारकाबरोबर या इथल्या आमच्या समाजाच्या सर्व जनतेला, सर्व नागरिकांना या स्मारकाच्या माध्यमातून सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील राहील, चर्चा करेल आणि लवकरच आयुक्त आणि तत्सम अधिकाऱ्यांबरोबर मी बोलेल.
साधारण 40 वर्षांपासून अण्णाभाऊ साठेंचं एक भव्य दिव्य स्मारक पंढरपुरात व्हावं यासाठी प्रयत्न चालू आहेत बांधवांचे. अनेकदा या स्मारकासाठी जागा बदलल्या गेल्या, वचनं दिली गेली, स्मारक झालंय, मंजूर झालंय असे आश्वासनं दिली गेली, परंतु स्मारकाचं काम अद्यापही मार्गी लागलेलं नाही किंवा पूर्ण झालेलं नाही. आता जे दिसतंय ते आता रिसेंटली थोडंसं काम झालेलं आहे, परंतु नक्की मातंग बांधवांना हे स्मारक आणि सर्व समाजाला हे स्मारक कधी खुलं होणार आहे?
मी एक महिन्यापूर्वीच खरं तर शपथविधी घेतली आणि त्याच्यामुळे मी शासकीय स्तरावर, त्याचबरोबर राजकीय आमच्या या भागातील जे आमचे नेते त्यांच्याशी चर्चा करून मी याविषयी लवकरच तुम्हाला सांगेल.
कारण आमदार समाधान आवताडे यांच्या जेव्हा पोटनिवडणुकीला प्रचारासाठी तुम्ही आला होता त्यावेळी सुद्धा तुम्ही वचन दिलं होतं की या प्रकरणी म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठी मी पर्सनली लक्ष घालून यामध्ये पुढाकार घेईन असं.
हे बघा, एकतर वचन देण्याचा प्रश्न नाही, कारण हा विषयच माझा आहे. स्वतःचा म्हणून स्वतःला वचन देऊ शकत नाही, त्यामुळे हा विषय माझा आहे. मी समाधान आवताडेंशी नक्की बोलेल आणि हा विषय माझा असल्यामुळं मी स्वतः याचा पाठपुरावा करेल.
नुकतंच आमदार समाधान आवताडे यांनी या स्मारकासाठी निधी दिलेला आहे, परंतु नगर परिषदेकडून हा निधी योग्य पद्धतीने खर्च होतोय किंवा त्याचं काम योग्य पद्धतीने होतंय असं निदर्शनास आलंय का तुमच्या?
नाही, ह्याविषयी मी माहिती घेऊन तुम्हाला कळवेल. अजून निधी माझ्या मते अजून आलेली नाही असं, पण मी नीट माहिती घेईल आणि मग तुम्हाला कळवेल.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी जी आत्ताची जागा आहे प्रस्तावित, त्याच्यापेक्षा थोडीशी जास्तीची जागा मागणी बांधवांनी केलेली आहे, त्या संदर्भात काही?
नाही, खऱ्या अर्थाने एवढी आता जी जागा जी म्हणतात 4-5 गुंठे, ती थोडी थोडकीच राहील, त्यात स्मारक होऊ शकत नाही. स्मारकाबरोबर इथे अनेक गोष्टी त्यांना समाजाला करणं अपेक्षित आहे, त्यामुळे त्यासाठी प्रचंड पाठपुरावा करून या ठिकाणी कमीत कमी एखादी एकर जागा कशी मिळेल यासाठी मी नक्की प्रयत्नशील राहील. दुसरं महत्वाचं की भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे की आतापर्यंत खऱ्या अर्थानं मातंग समाजाला भारतीय जनता पार्टीनेच न्याय दिलाय. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा विधान परिषद देण्याचं काम जे कुणालाही जमलं नाही, काँग्रेसलाही जमलं नाही, ते भाजपने केलं. साता समुद्रापार अण्णाभाऊ साठेंचं स्मारक करण्याचं काम माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारने केलं. सगळ्यांना माहिती आहे अण्णाभाऊ साठे महामंडळ हे बंद पडलेले महामंडळ 7 वर्ष बंद होतं, 300 कोटी त्याचा वर्षाचा निधी होता, 2100 कोटी रुपयाचं नुकसान काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या काळात झाला, ते सुरुवात आमच्या सरकारने केली. तदनंतर अण्णाभाऊ साठे स्मारक असेल, पुण्यातलं लहुजी स्मारक असेल, या सगळ्या स्मारकांना निधी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारने दिला. आमची मुलं आज तगात IAS officer नव्हती, आता ती IAS officer व्हावीत म्हणून RT ची स्थापना 1 तारखेला कोणी केली तर ती भारतीय जनता पार्टीने केली. त्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, त्यामुळे हे अण्णाभाऊंचं स्मारकही भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या काळात आणि त्यांच्याकडनंच होऊ शकतं, दुसरं कोणी करू शकत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, लवकरच आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर येत आहेत, पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी भाजपची काय भूमिका असणार आहे, काय रणनीती असणार आहे, उमेदवार कसे असतील?
नाही, ही रणनीती आणि उमेदवार ठरवण्याचा अधिकार कोर कमिटीला आहे. मी स्वतः एक विधान परिषद आमदार आणि एक या समाजाचं एक नेतृत्व अनुसूचित जातीचा त्यासाठी आलेलो आहे. पण यामध्ये ज्या अनुसूचित जातीचे राखीव असलेले मतदारसंघ आहे याच्याकडे मी नक्की प्रायोरिटीने बघेल आणि त्या ठिकाणी जे सक्षम उमेदवार असतील ते सक्षम उमेदवारांना तिकीट पक्ष देण्याचं काम करेल.
कारण लोकसभेच्या वेळी मातंग समाजाची मागणी होती सोलापूर लोकसभा मतदारसंघामधून, परंतु तिथं डावललं गेलं असं एक समाजाची भावना होती.
समाजाला भारतीय जनता पार्टीने डावललं नाही, काँग्रेस व महाविकास आघाडी सरकारने खऱ्या अर्थानं डावललंय आणि त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी आमच्या मातंग समाजातील लोकांना विधान परिषद किंवा राज्यसभा देऊन दाखवा.
हे होते भारतीय जनता पार्टीचे विधान परिषद सदस्य आणि पंढरपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी मी वैयक्तिक लक्ष घालून प्रयत्न करणार आहे असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे आता तरी किमान हे स्मारक लवकरच मार्गी लागेल अशी भावना इथल्या मातंग समाजामध्ये दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर Sachin Kulkarni, Shivshahi news.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.